कुठला तरी रस शोषला शेंड्यामधला, म्हणून त्याला कणकण आली, ते झाड असं शेंडा गोळा झाला. आणि आपल्याला निम्मे जे काळी बॅग अटकून ते डॉक्टर फिरते बा आपल्याकडं, म्हणजे आपण त्यांना हे म्हणतो डॉक्टर लावले कन्सल्टंट, मग यांनी फक्त सांगायचे येऊन तुमच्या प्लॉटला व्हायरस आला, पण तो व्हायरस नाहीच आहे, तुमची सकिंग पेस्ट वाढली, तिच्याने त्या त्या नसांमधून तिने हरिद्रव्य खेचलं, म्हणून जशी तापाची कणकण आले दिसत तर काहीच नाही, कुठं मोडलं नाही, कुठं जखम नाही, पण माणसाला कणकण आली असा कुडकुड करतो, तसं ते झाड शिकुडलं आणि आपण त्याच्यावर व्हायरसची ट्रीटमेंट सुरू केली दुकानदाराच्या सांगण्याखातर.
हां, हां. हो. हां.
आणि व्हायरसचे औषध स्वस्त नाही, खूप महागडे औषध आहे, त्यापेक्षा सरळ सरळ निमार्क मारला किंवा तुम्ही स्टिकी ट्रॅप लावले, सकिंग पेस्ट कमी झाली, तुमचा शेंडा निवाळणार आहे. आता आमचा रस्त्याने विषय चालला वर्मीवासचा. वर्मीवास हे अठरा मायक्रोन्युट्रिएंट देतं. मग हे म्हणे काय यांना म्हटलं तुम्ही सोडा, स्प्रे करा किंवा खालून सोडा, की एक दोन इंचापर्यंत शेंडा तुमच्या चोवीस पंचवीस तासात दिसतो, म्हणजे एवढं तुमच्या झाडामध्ये ग्रीनरी आणि हे वाढतो. म्हणून आपल्या शेताचा डॉक्टर, आपल्या शेताचा शास्त्रज्ञ आपल्या घरात निर्माण झाला पाहिजे. म्हणून दोघंही पोरं मी बी एस सी ॲग्री केले, त्यांना कमावणं शिकवलं. म्हणजे समजा डाळ तयार केली, मूग लावला ना तर मुगाची डाळ करू, मी विकायला तयार आहे. म्हणजे असं सगळ्यांचं एक कलेक्शन सेंटरवर माल जमा होतो. आणि असं दोन हजार दहा मध्ये मार्केटिंग सुरू केलं. आता एक चांगला टर्नओव्हर होतो आणि प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे आपण म्हणतो ना बदल आदल करायची गरज नाही. ज्यांनी शेवगा लावला त्यात मोनोपॉली झाली ते शेवग्याची, मग त्याने शेवग्याच्या व्हरायटी शोधल्या, बारमाही कसा चालेल याच्यासाठी केले, छाटणी शोधली नाही का, असं ती उत्तम व्यवस्था उभी केली. आता मी कोबीचा शेतकरी, मी कोबीला सात गड्डे घेतो. पहिल्यांदा कापला ना परत चार येतील, परत चार स्प्राऊट येतील, असे सात सात आठ आठ गड्डे यायला लागले. पण केमिकल नाही, कुठले डिस्टर्बन्स त्याच्यात करायचं नाही. जमिनीमध्ये अशी काही शक्ती की शंभर टक्के ती निर्मितीची तिच्यामध्ये ती शक्ती आहे. आपण विनाकारण केमिकलच्या मागं जायचं नाही. आता सगळ्यांना माहिती आहे आजाराचे बरेच वेगवेगळे प्रादुर्भाव झाले आमच्या तालुक्यामध्ये. म्हणजे दहावी अकरावी बारावीच्या पोरांना अटॅक येऊन एक्सपायर झाले. म्हणजे उद्या जगाचं सोडून द्या, पण आपल्याच कुटुंबात हे प्रॉब्लेम जर सुरू झाले तर, पण मग आपण त्या नात्याने जवळचे लागतो अधिकारी, म्हणजे A T M B T M म्हणा, साहेबांसारखे माणसं म्हणा, किंवा आपण अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव या नात्याने म्हणा, म्हणून आपण एक पिलर आहे या कामाचे. आणि गव्हर्नमेंट आपल्याला काही दिवस सपोर्ट करील, नंतर करणार पण नाही, पण आपण एकदा रन झालो तर आपल्या लोक विचारायला येतील. अशा पद्धतीने काम सुरू केलं पाहिजे. माझा नंबर आहे बऱ्याच लोकांकडं.
ते रेट कोण ठरवतं मग?
हं दोन हजार दहा पासून फिक्स रेट दिला.
समजा माल
कांदा आजही बी आम्ही सात हजार रुपये क्विंटल विकतो, म्हणजे ट्रकानी नाही विकत. पण आता आमचा तोच विषय चालला ना, वांगे लावायचा विषय चालला आमचा, भरताचं वांगं लावायचंय.
सत्तर रुपये किलो.
इव्हन मी दोन एकर लावतो, म्हटलं मी दहाच गुंठे लावतो, तर दहा गुंठे लावून मी ऑर्गेनिक करील, पण त्याला रेट व्यवस्थित मिळेल. म्हणून टनाने विकण्यापेक्षा किलोत विकायचं, पण ते गॅरंटी अशी द्यायची का भारतामध्ये कुठलंही केमिकल चेक करा त्याच्यात सापडणार नाही. असं आम्ही चॅलेंज करतो का दोनशे अठ्ठेचाळीस केमिकल चेक करा, कुठले डिटेक्शन नाही. एन एच आर डी एफनी माझे दोनशे सॅम्पल घेतले आतापर्यंत, मला माहितीत घेतले किंवा माझ्या बिगर माहितीत घेतले. पण एन एच आर डी एफकडे एक सर्वे होता नॅशनल गव्हर्नमेंटचा आपल्या राष्ट्रीय प्रोग्राममध्ये, मग ते सर्वे करत होते कोण ऑर्गॅनिक करतं बुवा, करता तर यांचं काय आहे म्हणून पाहिलं पाहिजे. तर ते एकदम सॅम्पल पण ओके आले आपले असे. म्हणून आपल्याला असे प्रयोग करावे लागतील आणि कंपनीमधून आपण कम्युनिकेशनमध्ये राहून ते करू.
सर, तुमचा नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
माझं ना पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंच्याण्णव पस्तीस.
मो
आता घेणार नाही माल.
आणि काम करताना तो इंटरेस्ट पण वाढतो आपला. आता मुलाचा मी एक प्रस्ताव टाकला युवा शेतकरी म्हणून, पण काम परफेक्ट, म्हणजे जे काही असेल ते जे प्रस्तावात लिहितो ना साहेब ते दिसलं पाहिजे प्रॅक्टिकल प्लॉटवर. म्हणून
आणि त्यांचा मुलगा पण बी एस ॲग्री झालाय आणि नोकरी न करता हे हा हे सगळं बघतायत ना, ते सांगा मला.
हा बी एस सी दोघं मुलं बी एस सी ॲग्री आहे. हा म्हणजे मी काय सांगितलं का आपली शेती आपली प्रयोगशाळा आहे, मग प्रयोगशाळेला उसना शास्त्रज्ञ आणण्यापेक्षा आपला घरचा शास्त्रज्ञ असला पाहिजे.
ओके.
म्हणजे लोकांना पांढरी मुळी कळत नाही, पानाचा इंडेक्स कळत नाही, पानाची ग्रीनरी कळत नाही. आपण ते पान तोडतो आणि दुकानदाराला दाखवतो, याला पहा बरं काय आला, चुरडा मुरडा आला का व्हायरस आला. नव्याण्णव टक्के व्हायरसच नसतो, पण सकिंग पेस्टनी रस शोषक किडीनी तिचं.